श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे बाराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध चतुर्दशी, शुक्रवार, दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक तेरा आठ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पंच्याहत्तर. श्री सद्गुरू सत्संग मंडळ पुणे यांची एकशे एकवी बैठक दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव रोजी पुणे येथे संपन्न झाली. त्या प्रसंगी परमपूज्य सद्गुरूंनी प्रत्यक्ष हजर राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, दुसरा सत्संगाच्या कार्याचा विचार केला तर फार अल्प अवधीमध्ये तुम्ही आज गाडीची सोय केलीत, त्यात नगरचे लोकसुद्धा सामील आहेत. हे खरंच आश्चर्य आहे. त्या मानाने काही मोठा वर्ग यामध्ये नाही, साधारण मध्यम वर्गच आहे. आज एवढी मोठी सेवा करू शकलेत किंवा करून दाखवू शकलेत हे त्या सत्संगाच्या लोकांचं कर्तृत्व आहे. हे कर्तृत्व माझ्या दृष्टीने तरी असामान्य आहे. अहो, तुमच्यासारख्याला समर्पितपणाची भावना आली तर आमच्यासारख्याला जन्म घेण्याचंही कारण नाही. पण ईश्वराची शक्ती एवढी मोठी आहे की त्याच्यावर तर माझा अत्यंत विश्वास आहे. आणि तुमचाही भाव एवढा असल्यामुळे हे होऊ शकले. तुम्हा सर्वांना माझं असं सांगणं आहे की ईश्वराची प्रचिती घ्यायची असेल तर ती प्रत्यक्षात गुरुजवळ जाऊन काहीही अनुभवास येणार नाही, तर ती सद्गुरूंच्या माध्यमातूनच घ्यावी लागेल. त्यांची त्या पाठीमागे शक्ती असेल, आशीर्वाद असेल, त्यांचा सहवास असणं तर तुमच्या इच्छित मनोकामना त्या मानानं काय असणार आणि त्या पुरवता येतील अशी शक्ती मी तुम्हाला दिलेली आहे. आता जास्त कशाची गरज आहे तर तुमचा भाव किती उच्च आहे, तुम्ही मला पाहिल्यावर सद्गतीत होता की नाही, दर्शनाने तुम्हाला आनंद मिळतो की नाही, तुम्ही तुमचं ठरवायचंच. मात्र आता मी निघालो की सर्व रडू नका, नाहीतर काय होईल, मला बोलल्याचा पश्चाताप होईल, असं करू नका.
पण माझी अशी कल्पना आहे की तुम्हा लोकांना जर खरोखरच भाव आला, जसा सुरूंना भाव आला तसा तुम्हा सर्वांना येईल. अंतःकरण सद्गदित झाल्याशिवाय ईश्वरी कृपा नाही. ईश्वरी कृपा ही इतकी सामान्य नाही की बाजारातील ती काय वस्तू नाही की जाऊन घेऊन येता येईल. आपलं अंतःकरण सद्गदित झालं पाहिजे. आपल्या मनात प्रेम उत्पन्न झालं पाहिजे. आपल्याला ती ओढ उत्पन्न झाली पाहिजे. सद्गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण काय काय करू शकतो हे तुमचं तुम्हाला समजेल. तेव्हा अंतःकरण शुद्ध ठेवून जेवढी परमेश्वराविषयी भक्ती तुम्हाला निर्माण करता येईल, परमेश्वराविषयी अत्यंत आदर दाखवता येईल. आताचा विज्ञानाचा काळ आहे. विज्ञानाच्या काळामध्ये आपल्या विचारामध्ये नासाडी करणारे बरेच लोक जन्माला आलेले आहेत आणि नंतरही येतील. तिकडे आपण लक्ष द्यायचे नाही. आपण आपलं लक्ष फक्त आपल्या गुरुवचनांवर ठेवायचं की त्यांनी आपल्याला सांगितले की ही शक्ती तुमच्या जीवनात तुम्हाला उपयोगी येईल आणि ही शक्ती तुम्हाला आनंद देईल. नाहीतरी परमेश्वराचं प्रत्यक्ष दर्शन तुम्हाला होणं अशक्य कोटीतील गोष्ट आहे. आमच्यासारख्याला जी काय थोडी अनुभूती आली आहे ती अनुभूती तुम्हाला आनंद देईल, तुमचं सर्वांचं चांगलं होईल आणि अगदी निश्चित मनाने कुठेही संशय न धरता, इतरांच्या विचारांचा प्रभाव आपल्यावर न पडता आपण सांगितलेलं कार्य व्यवस्थितपणे कसं करू शकू याचाच अधिकाधिक विचार करावा. याचा जसजसा तुम्ही विचार करत जाल तसतशी तुमच्या अनुभवाला ही शक्ती येईल. सत्संग याचा अर्थ असा नाही की सर्वांनी एकत्र यायचं, काहीतरी चमत्कार सांगत बसायचं, याला सत्संग नाही म्हणत. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे की आमच्या गुरुदर्शनाचा दिवस आहे. या दर्शनासाठी तुम्ही एकत्र येत जा. कार्य करणं हे तुमचं कर्तव्यच आहे. तुम्ही काही नुसतेच शिष्य नाही. शिष्य कुणाला म्हणायचं की कर्तव्याची जाण आहे त्याला, आणि ही कर्तव्याची जाण प्रत्येकानेच ठेवली पाहिजे. ज्याला जे शक्य होईल त्याने ते करावं. आणि या सर्व गोष्टींना आपल्याला ईश्वरी साक्ष आहे. मी आता जे तुमच्याशी बोलतो आहे हे ईश्वरी साक्षीने बोलत आहे. हे जे साक्षीत्व आहे हे तुम्हाला आनंद देईल, हे निश्चित आहे. खरा आजचा दिवस असा होता की आज पुण्याला मी येऊ शकत नाही. सुरू आणि राव यांनी जवळजवळ माझ्या गळ्याला मिठी मारल्यासारखं केलं की कसल्याही परिस्थितीत तुम्ही पुण्यात आलंच पाहिजे. ठीक आहे, मी आज आलो.
तुम्हाला आशीर्वाद देतोच आहे.
मी घालून दिलेला मार्ग त्यात तुम्ही कधीही अंतर पडू देऊ नका.
तुम्ही जस जसा माझ्या शिकवणुकीचा विचार करत जाल तस तसे तुम्हाला त्यातून नवीन विचार यावयास लागतील असं माझं मत आहे. तुम्ही जसजसा माझा विचार करणारच नाही तसे असलेले विचार गळून पडतील. पण तसं करायचं नाही की मी काय सांगतोय, काय बोलतोय, काय शिकवतोय, आपल्याला काय करणं आवश्यक आहे, आपण काय करू शकू असा सातत्याने तुम्ही विचार करा. मी काय तुम्हाला तुमच्या प्रपंचाला त्याग करायला सांगितलं नाही किंवा प्रपंच सोडून माझ्या नादी लागा असंही मी काही सांगितलेलं नाही. पण एक लक्षात ठेवा की आपण आठवण ही निरंतर ठेवा. आठवण जर तुम्ही कधी विसरला नाही तर ईश्वराची शक्ती यापेक्षा काय लांब असेल.
मला आलेली जी अनुभूती आहे हीच तुम्हाला सर्व देईल.
तुम्ही विचार करा, तुम्ही ज्या वेळेला नगरला येता त्यावेळेला मी काय तुम्हाला पत्र टाकून बोलवलेलं असतं काय की तुम्ही याच बुवा, आल्याशिवाय राहू नका, मुळीच नाही. उलट मीच आल्यावर विचारतो, कशाला आला, दर्शनाला आला? हे काय दर्शवतं? अहो, असं कोणीही कोणाकडे जातं का? आजकाल अशी परिस्थिती आहे की सत्यनारायणाच्या प्रसादाला जरी कोणी बोलवलं आणि तो जर चुकून दुसऱ्या दिवशी भेटला
तर हा आधीच कारण शोधून ठेवतो.
फार इच्छा होती, फार मनात होतं, फार वाईट वाटलं, आता पुढच्या वेळेला तुम्ही सत्यनारायण करा म्हणजे मी येईन, अशी लोक थाप मारतात. तुम्हाला सांगतो, पण ही शक्ती कशी आहे, तुम्ही यायचं नाही असं ठरवा बरं, मी तुम्हाला नगरला बोलवून घेतो की नाही पहा. ते माझ्या हातात आहे, ते काय तुमच्या हातात नाही. तुमची काय ताकद आहे या वयास नाही असं म्हणायची. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.